तर आजीने त्यांनी इतकं सुंदर गिफ्ट आणलंय ना.
म्हणजे मला ट्रस्ट नाही बसत आहे, तुम्ही आलात एवढ्या लांबून आलात, चांगली वाटलं, खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. Thank you so much. म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून लांबून आले ना तर खूप भारी वाटलं.
ऋषीची मेहनत पहिल्यापासून बघितलं आम्ही आणि हे दिवस येणार होते हे लोक नक्कीच होतं. सो कॉंग्रॅच्युलेशन तुम्हा दोघांना, Arohiला आणि Rushi.
अरे वा, हॅलो, मी बघत असते तुझे व्हिडिओ.
हा बघितलं, नेपाळ बायको आहे ना,
त्यांनी डायरेक्ट इम्पोर्ट केले.
हो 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 बघितलं. तुमच्या शेतातला काहीतरी व्हिडिओ होता ना? हा बघितलं.
राईट.
लोकांचा चहा संपला.
आम्हाला सांगणं गरजेचं आहे, गौंड्याचा.
तर काय बघा, 3:15 वाजल्यात, 3:15 झाल्यात आणि 3:15 वाजता पहाटेच्या ब्रेड चहा ब्रेड खायला सुरू आहे, कारण की कुठं तर जायची तयारी सुरू आहे. तुम्हाला थोड्या वेळ सांगतो कुठं चाललो आहे. चला मी पण खाऊन घेतो. आता अतुलचं सुरू आहे बघा गाईस, आता चहा ब्रेड खायचं. अरे बापरे, पहाटेच्या 3 वाजता पदार हे प्रतीक वा आणि इकडे सागर वा. हो नवीन कपडे वपडे इथे गाणं. चला तर लय दंगा करायला नको, माणसं झोपल्यात अजून मध्य आवरले. आता लवकर पटकन जाऊया आपण. यायलाय भाई आवरून.
लेट हा तुझ्यामुळे झाला, तुझ्यामुळे झाला. तूच मला म्हणलं तसं येऊ शकतोस का तू, तू माझ्यामुळे आलो लवकर, लक्षात ठेव.
त्यामुळे
आणि लवकर आलो असतो.
आता काय बोलू तुला, करेक्ट आम्हाला 3 वाजता निघायचं होतं, पण 3:30 वाजले, जरा 1-1.5 तास लेट झाला.
आता 3:30 जरा थोडं
सो चला आता अर्धा तास लेट झाला.
टोटल
अर्धा तास लेट झाला.
टायमिंग आपलं 2:30.
इथून स्टार्टर मारायचं होतं 3ला, कारण की लॉंग रूट आहे. सो कुठे जाणार तर पुढे सांगतो तुम्हाला, थंबनेल बघून समजलंच असेल. तयारी पूर्ण झालेली आहे गाईस. सो चला. आता गाडी काढलेली आहे आणि आता आम्ही लवकर निघतो, कारण की लय वेळ झाला आहे ना. चला पटकन
निघायचं होतं 3ला, 3:30
पुढे अजून पूर्ण तयारी झालेली आहे, आहे की नाही? पूर्ण झाली. तुझी बॅगा काढल्या का तुमच्या?
काढल्या काढल्या, ठेवली की.
आणि
सागरदाजी इथं आहे.
बस चला, बॅगा ठेवलेल्या आहेत, आता आम्ही निघतो. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया, जय श्रीराम,
जय श्रीराम. चला गाईज, अरे कुत्र्यांना उठवत चाललंय. पहिला टोल लागलेला आहे गाईज. मस्त देवाचे गाणे ऐकत चाललोय आता आम्ही. थांब थांब, लावू नको, लावू नको, लावू नको, थांब. हा, लाव.
अरे म्हणजे ही गाडी भारी आहे ना, गेअर नाही तुला निवांत चालवता येते आहे ना?
गेअरची पण गाडी कमी पाय घालून मांडीवर चालवतोय मी पण.
काय गेअरची गाडी पण तू मांडी घालून चालवतेस?
म्हणजे काय?
तो म्हणते मी गेअरची गाडी पण मांडी घालून चालवते, म्हणजे खाली ब्रेक आणि ऍक्सिडेंट असते आणि ह्यो मांडी घालून चालवते. मतलब कुछ भी. होय सागर, आता आपल्याला 400 किलोमीटर जायचं आहे, किती मिनिटात पोहोचणार आपण?
हा. हा. 2 तासात करतो.
2 तासात 400 किलोमीटर.
म्हणजे काय?
झूट पे झूट, झूट पे झूट.
लाईव्ह मेम्स लावलेत आज.
लाईव्ह मेम्स, लाईव्ह मेम्स व्हायला लागले आज, असे कॉमेडी व्हायला. म्हणजे जरा आमच्यासोबत एक मोठा पॅकेट आहे, तो लय मोठा पॅकेट आहे. कसं किती मिनिटात पोहोचणार?
2 तासात.
2 तासात.
400 किलो.
आता वाजल्यात पहाटेच्या 1. आम्ही आलोय चार्जिंग लावायला. गाडीला लागली भूक रे बाबा, बाबा गाडीला लागली भूक, गाडीला लागली भूक.
सगळ्यात आधी तिला पाहिजे, तिच्या पोटात असलं तर ती आपल्याला पुरवते.
सगळ्यात आधी
बंद करू का?
बरोबर आहे. 20% चार्जिंग राहिलेलं काही तेवढ्यात.
किती किती किलोमीटर आलोय आपण?
आम्ही किती किलोमीटर आले आपण?
220.
220 किलोमीटर
220 किलोमीटर आतापर्यंत आले, रनिंग झाले सांगलीपासून.
सांगली पासून.
आणि आता चार्जिंग लावले, याचं पोट भरलं की परत मग आपलं पोट भरायचं. पोट कुठं तर बघू. एवढी थंडी आहे बघा इथं, या थंडीमुळे झाडं पण म्हणतात चिटकून बसूया, थंडीला ये. दोन्ही झाडं चिटकून बसूया. 6:45 आलतो काही. आता वाजल्यात किती?
8 करेक्ट.
करेक्ट 8 वाजत, 7:50.
7:50 झाले.
तर चार्जिंग झाल्या फुल. चला आता आम्ही जातो परत. ते आहे आणि ऍड्रेस थोडं थोडं लाईटली काय तर खातो.
परत जायचं आपल्याला, मोठी पार्टी आहे.
मोठी पार्टी आहे का? वडापाव खातो आता. त्यानं ओळखला काय? काय म्हणलं? वडापाव खा. आज आम्ही आलोय छत्रपती संभाजीनगरमध्ये. तर आम्ही छत्रपती संभाजीनगरमध्ये का आलोय आणि पहिल्यांदाच आलोय गाईज, तर ऋषिकेश गाडेकर म्हणजे आपला ऋषिकेश यांना आपल्याला इन्व्हाइट केलं होतं. त्याच्या नवीन घराचं उद्घाटन आहे आज, नवीन घराचं वास्तुशांती आहे आज. आणि आम्ही कारने आलोय, बघितलं तुम्ही. सो आम्ही सकाळी पहाटेच्या 3 वाजता निघलोय, म्हणजे 3 वाजता 2 वाजतापासून उठलोय तसं. आणि आता फायनली पोहोचलो 1 वाजल्या, म्हणजे जरा लवकर पोहोचलो असतो पण चार्जिंग असल्यामुळे गाडी चार्जिंग करत करत आलो.
लांब आहे, जास्त लांब आहे. आम्ही पहिल्यांदा आलोय छत्रपती संभाजीनगरला, ह्याच्या आधी कधी आलो नाही. सो चला आता तुम्हाला बघायला मिळेल पुढं मज्जा मस्ती. अजून किती किलोमीटर आहे?
अजून 9 किलोमीटर.
9 किलोमीटर आहे. तर 9 किलोमीटर आपण अजून लांब आहे. झाडाचं गिफ्ट ऋषिकेशला हे दोन्ही घेऊया. जात होतो नर्सरी दिसली, मग आठवलं लगेच चला झाड गिफ्ट देऊया, कारण सगळ्यात महत्वाचं आणि महागडं गिफ्ट म्हणजे आजकाल झाड आहे, है ना. सो आता घेतल्यात आम्ही, इंडोरचे घेतल्यात, आउटडोरचे नाहीत. आउटडोर इंडोर एकच झालं. झाड झाड
महागडं नाहीये ते गिफ्ट.
महागडं नाही, सगळ्यात महाग आहे ती.
पण नेचरसाठी
सगळ्यात महाग आहे.
नेचर साठी महाग आहे,
नेचरसाठी महाग आहे.
हा मग तेच ना, सगळ्यात महाग म्हणजे नेचरसाठीच महाग असते. नेचर is the love, ज्याची आपल्याला गरज आहे.
ज्याची आपल्याला जास्त गरज आहे.
सो चला जाता आता अजून एक गिफ्ट घ्यायचंय, पहिला हे घेतलं. या
मध्ये माझ्या पट्टा.
धन्यवाद, कॉंग्रॅच्युलेशन ऋषिकेश.
अरे वा, वहिनी आल्या भाऊ. आता वहिनी आल्या म्हणजे एक नंबर गोष्ट आली.
भैया
भैया नमस्कार, नवीन गाडीसाठी कॉंग्रॅच्युलेशन, welcome.
तर बघा ऋषिकेश च्या घरी फायनली आम्ही आलो. काल आम्ही सकाळी 2ला निघलोय पहाटे.
अरे बाप, एवढा वेळ लागला ट्रॅव्हल करायला?
होय, आम्ही चार्जिंग केलं गाडी, एकदा चार्जिंग केलं आणि मग तसं आलो.
अरे वा, हा का, ठीक आहे.
छान वाटलं, छान वाटलं.
आम्ही पण बघतो सर.
गेट टुगेदर झालंय सगळ्या फॅमिलीचं आणि तुम्ही आले ना त्या गोष्टीत आनंद आहे माहिती का, लय आनंद आहे.
हा आईला आम्ही एवढे जण होतो ना, त्यामुळे त्यांनी लग्नाला गेलते, इन्व्हिटेशन लय होते, अर्धे इकडे अर्धे इकडे. आम्ही पहिल्यांदा
आम्ही पण तुम्हाला बघतो.
आम्ही रोज बघतो तुम्हाला.
मी ते अंजली
अरे वा, मी ते त्यांना बघितलंच नाही.
आनंद, सॉरी आनंद.
अरे वा, हॅलो, मी बघत असते तुझे व्हिडिओ. Thank you, तुम्ही आलात एवढ्या लांबून. Thank you.
सगळ्यासोबत इंट्रोड्यूस आता असे दूरच्या रिलेशन पण सगळे
डायनिंग टेबल पण घेतलेला आहे, पण
सध्या स्पेस पाहिजे ना, तर म्हटलं ते लाईट घेतो सिस्टीम
लाईटचं काही टेन्शनच नाही, कुणाला लाईट टेन्शन नाही. जरा इकडे बघा, इकडे बघा.
मोबाईल इकडे घ्या ना.
व्हिडिओ छान असतात तुमचे.
खूप सांभाळलंय मला वहिनी, भैया. बसा मम्मी, भेटू ना,
मुलगाच येतो माझा.
हो हो, नाही पुण्यात पण बघितलं, पुण्यात पासूनच सुरुवात झाली आहे.
भेटू. पुण्यात अरे चल. हे पहिलं वालं आहे, त्याच्यानंतर Arohi आलं ते वालं, त्याच्यानंतर माझं आहे, Arohi आहे, माझं अजून एक युट्यूब चॅनल ते आता आलंय.
भैया हा हे छोट भैयाचं आलंय छोटा.
हा हा ना, आता छोटं होऊन गेलं ते.
आता छोट
पहिले किती मोठं मोठं होते. आता हे जेवढं गोल्डन आहे आता तेवढं झालं.
आता अनन्याचं एवढं आलं, माझं एवढं आलं गोल्डन.
हा
असं दादा भारी काम केले.
अरे कुठं आपण कुठे कमीच पडतो पण
पाहुण्यांची काळजी आमची माझ्या थ्रू.
हा
आता माझा दिलाय, thank you so much. अजून प्यायची आहे, thank you. लाईटची काय कमी नाही तुम्हाला?
हा
आहे का प्रत्येक लाईटची कमी
नाही.
नाही बघ, इकडे थोडंसं मला ते शोक आहे पहिल्यापासून गाड्या जपायचं.
आता येईल ना, हे पण येईल, सगळं येईल लवकरच येत राहील.
तिथं आहे तसं थार शोक आहे छोट्या छोट्या गाड्या कलेक्शन, तर मग मी ते या साईडला स्टोरेज करून घेतो.
तर हे फळ फ्रूट खातात म्हणून आहे ना असं आहे.
यूज केला आहे.
आणि
तुम्हाला वाटते मी रोज आंघोळ, तुम्हाला वाटते मी रोज आंघोळ करत नसेल असं.
मस्त हे तुझे
हा रोशन आहे,
या या, बघितलं मी तुम्हाला.
या वहिनी आहे, ही खुशी आहे अकोल्याची. ये ना खुशी, हा भैया ये ना पुढे.
हाय हॅलो
या या या.
आणि नूतन आहे, ही श्वेता आहे, हे पण सगळे क्रिएटर आहे.
वा वा
अजय, खुशी,
हाय
मी
रोशन,
हॅलो अरे
बघितलंय.
वहिनी, अजय, वहिनी, भैया, भैया पण व्हिडिओ करतो मस्त.
मी पण बघितले.
कमी बजेट मध्ये चांगलं केलं आम्ही.
बापरे
वहिनी पण तू सांग पूछ.
आणि मेन म्हणजे ही जी ही नेपाळची बरं का, भाऊला म्हणजे इकडचे प्रोडक्टच नको होतं, तो म्हणला मी डायरेक्ट इम्पोर्ट करून घेतो.
हा अरे वा हा काय कंपनी बघितलं व्हिडिओ बघितलं.
नेपाळी बायको
हा बघितलं, नेपाळ बायको आहे ना,
त्यांनी डायरेक्ट इम्पोर्ट केले.
बघितलं आहे, मला माहिती आहे.
बघितलं बघितलं. हो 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 बघितलं.
तुमचे भारी असतात हा.
तुमच्या शेतातला काहीतरी व्हिडिओ होता ना?
हा हा हा
हा बघितलं.
राईट.
ऋषीची मेहनत पहिल्यापासून बघितलं आम्ही आणि हे दिवस येणार होते हे लोक नक्कीच होतं.
तुम्हाला बघून कसं वाटत?
सो कॉंग्रॅच्युलेशन तुम्हा दोघांना, Arohi ला आणि ऋषिकेशला.
आणि मेन म्हणजे आता याचं माझं परत तुमच्या दोघांचं आपलं जॉनर सेम आहे, कॉमेडी वालं, तर हा तर आपण ते रिलेट करू शकतो.
सेम नवरा बायको. हा
फक्त तू झालाय वा, मला व्हायचंय.
आमचं नाही नाही, गलत आहे.
नाही
तू बोलला थोडं मोठा आहे.
जरा बदल करणार का शब्द?
तुम्ही सांगतो, तुम्ही फसले, आम्ही फसायच राहिलो.
हा
तू पण बाकी नाही भावा, मग करू का नको?
बाकी आहे
नाही नाही कर कर. अरे वा असं
म्हणजे
वहिनी मोठे डोळे करा. बस बस बस.
सांगणं कसं आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तुम्ही दोघांनी सक्सेस झाल्यानंतर आता प्लॅन करणार हे भारी वाटलं. पूर्ण मेहनत केली पहिला, बरोबर ना?
अरे घरचे कुठे ऐकत होते भावा तरी, तरी अडून धरलेले.
ऐकत नव्हते, आता ऐकणार का ते? असं बघून ऐकलं. आणि आम्ही कसं सक्सेसच्या आधीच केलं, आता सक्सेस आला म्हणजे लक्ष्मीची पावलं.
बरं तुमचं कसं आहे? हा हा नाही, सेम सेम.
आणि घरातली सगळ्यांची, जसं तुमच्या घरात सगळेजण मदत करतात, तसं आमच्या पण घरात सगळेजण हेल्प करून.
आणि आमची ही पण फॅमिली पूर्ण.
हे सगळं जे आहे ना ते कुटुंबाशिवाय
शक्यच नाही. डायरेक्ट कुटुंबाची खूप साथ लागते आणि फॅमिलीने सपोर्ट केला नाही काय काय आपल्याला लोक बोलले.
आम्हाला आवडायचं ते तू सांगत पण होतास ना ब्लॉग मध्ये, तुम्ही दोघं जर राहताय म्हणजे किती आहे ना प्रॉब्लेम.
आणि किती म्हणजे आपल्याला पण माहिती किती लोक बोलतात आपल्याला, किती किती गोष्टीवर टॉइंट मारतात, किती गोष्टीवर कमेंट असतात.
म्हणजे लक्ष न दिल्यामुळे झाले. स्टार्टिंग पासून जे टिकटॉकला होतं त्याच्यानंतर पूर्ण ग्रास खाली गेला.
पण ह्या 2 वर्षात ना इतकी जेन्युइन ऑडियन्स भेटली माहिती का, इतकी जेन्युइन ऑडियन्स एकदम भारी भेटली.
नाही, audience चांगलं.
आपल्या सगळ्यांची कॉमेडी क्रिएटरची जी म्हणजे पहिले बघायचा जो नजरिया होता टिकटॉकच्या तो बदलला डायरेक्ट.
ते बदलला. ते बदलले.
फॅमिली टाईप रिलेशन झाले. तिथं स्टोअर मॅनेजर होते. कॅन्टाबेल खूप मोठा ब्रँड आहे, 500 स्टोअर आहे कॅन्टाबेलचे. ते सोडून ते आता आपल्या टीमकडे आहे.
चांगले अनुभव.
लय नॉलेज वगैरे. हे आमचे जयराम भाऊ, भाऊ जयराम भाऊ, या वहिनी, हे अजय भाऊ, बघ असेल अजय भाऊ. हा, ती खुशी अकोल्याची, हा भाऊ आहे तिचा, हा रोशन, या वहिनी इम्पोर्टेड वहिनी.
24 तास झाले आम्हाला येऊन. 2ला निघालो होतो, 2ला पोहोचलो. 24 तास गाडीमध्ये.
जुने इथूनच काय अर्धा किलोमीटर सरप्राईज भेटलं, अजय दादा आले. अँड जेन्युअनली मी तुमची खूप मोठी फॅन आहे. म्हणजे
आम्ही पण तुमचे खूप मोठे
ते आपलं जॉनर एक पडतं ना, त्यामुळे मी खूप व्हिडिओ बघत होते. आणि मेन म्हणजे प्रमोशनल व्हिडिओ टाकत राहतात मला की हा अशी कॉन्सेप्ट आहे, त्यामुळे मला सवय लागली ती videos हा.
idea येते ना, आहे ना? आम्ही पण सेम.
त्यामुळे मला सवय लागली की हा मी तेव्हाच बघितलेलं. मला एक प्रमोशनल व्हिडिओ होता ना, रेफरन्स आलेला, म्हणजे असा व्हिडिओ करायचा, मग मी तेव्हापासून बघायला लागले. हे असं स्क्रोल करता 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 पूर्ण व्हिडिओ बघितले होते. अरे खूप खूप मस्त व्हिडिओ राहता, एकदम भारी. आणि मेन म्हणजे मला ट्रस्ट नाही बसत आहे, तुम्ही आलात, एवढ्या लांबून आलात, चांगली वाटलं, खूप छान वाटलं, खूप छान वाटलं.
आम्हाला पण खूप छान वाटलं.
Thank you so much. म्हणजे तुम्ही एवढ्या लांबून लांबून आले ना, तर खूप भारी वाटलं.
सगळ्यात लांबून.
Yes. चला, होती ना अमोल भाऊच्या. या आजी.
आजी वा, आजीला बघितलं आमच्या आजी.
मिल बांट के खाते.
लाईव्ह आहे.
फॉलो करते मी.
Thank you.
हो, एकदम मस्त, एकदम छान.
मध्ये टॉयलेट बाथरूम आहे.
हो. एकदम मस्त, एकदम सुंदर बनवलं.
ते व्हिडिओच्या दिसतं ना.
कोणी म्हणत नाही आहे.
पुण्यनगर.
वहिनी, तुम्ही काय बघितलं दादा अजय दादा सोबत?
हाँ, तो बहुत अच्छा जाएगा तेरा.
गाईज बघा, सोलर भारी लावून घेतलं इथं. सगळ्यांच्या घरावर इथं सोलर दिसतात. हे ऋषिकेशने पण भारी केले सोलर लावून, तेव्हा फायदा आहे ना इलेक्ट्रिक.
काय म्हणलं?
अरे सर ऋषिकेश, नमस्कार. बरं काय?
Hello hello.
सगळ्यात भारी आवाज क्वालिटी असते काय पण आवाज म्हणजे आवाज.
हो हो, अरे सोन्या पहिला करायचं ना.
हा म्हणजे
घरात ठेवणार ते
एक दोन्ही हा
दोन्ही अरे वा, तुम्ही सगळं तेच म्हटले.
सर्व सेवन हॉर्सेस
सेवन हॉर्सेस घ्यायचे, सेवन हॉर्सेस घ्यायचे म्हटलं, गावातच असतात म्हटलं ते.
दिवाल कधीच म्हणत होती.
हा, हे महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे घरात लावायचं. तर काही आवडलं तुम्हाला दोघांना? आवडलं गिफ्ट?
माझा ब्लॉग घेणार आहे?
अजय ब्लॉग आहे ना सर.
हा, तिकडनंच घे, पुढे ये. हा हा,
थांबा, या इकडे.
हा, तर अजयने त्यांनी इतकं सुंदर गिफ्ट आणलंय माहिती का आपल्या घरासाठी.
या इकडे.
दे रे बाबा, आपल्या घरासाठी प्लांट पण आणलेलं आहे, सेवन हॉर्सेस आणलेलं आहे, अजून एक प्लांट आणलंय. ही त्यांची एकदम भारी आठवण आहे आम्हाला आणि हे तर आम्ही घरात 100% लावणार. या
thank you thank you, आम्हाला पण भारी वाटलं. या काका.
100% हे पण दिसणार. उठले उठलं वाटलं तर ते दाखवतील पहिले.
तर नियोजन कसं वाटलं ऋषिकेशचं? एकदम भारी गाईज, आम्हाला तर खूप आवडलं, घर पण आवडलं, पूर्ण फॅमिली आवडली ऋषिकेशची. आणि आमच्याकडनं आणि एकदा वन सेकंड कॉंग्रॅच्युलेशन ऋषिकेशच्या पूर्ण फॅमिलीला, आहे की नाही? सो आता इथं जेवणाचा कार्यक्रम सुरू आहे आणि सगळेजण जेवायला बसले. काय करा सगळे.
आम्हाला सांगणं गरजेचं आहे, गौंड्या जास्तीचं का?
तुम्ही केलं का?
तर दादा मनापासून सॉरी, आम्ही एकटे जेवले म्हणून.
का बरं? हा,
नाही, हात करावा हात घे.
जेवला ना पोट भरून?
पोट भरून जेवलो, पण तुम्ही कुठे होते?
आम्ही वरच बसलेलो.
मनापासून धन्यवाद. काय सॉरी, हा ते थोडं मागं पुढे होऊन जाते.
आणि सॉरी. हो हो, चालेल, thank you. चालायचं तेवढं.
कंटेंट आहे.
सो काही जेवण वाढलेलं आहे आणि आता आम्ही बसतो जेवायला. आज जरा लेट झालं, म्हणजे आमच्याकडून लेट झालं, वरच अडकलो आम्ही. सो चला या जेवायला. अरे
राजाजी.
त्याचा नाही फोन घेणार आला मला की.
छान झाला कार्यक्रम, मस्त वाटलं. आणि त्यावर गेलो.
खूप छान वाटलं. अरे मलाही
गाईज, आता आम्ही चहा प्यायसाठी थांबलो इथं. चहा पितो, थंडी लय वाजायला इकडे बघा. चहा पिल्याशिवाय मजा येणार नाही ना आता.
तुम्ही सगळ्यांनी जॅकेट घातलं, मी जॅकेट पण घातलं नाही.
होयच, ते तर आहेस तू. घे, चहा आला, गरमागरम चहा. हॉटेलमध्ये जेवायला आले आणि दादा भेटले, छान वाटलं भेटून. कसे वाटतं ते भारी ना? <laughs> Thank you, thank you. So आता आम्ही काहीतरी खातो आणि ऑर्डर देतो. नमस्कार. ओके. इकडे बघा, आता चहा प्यायला थांबले आम्ही.
सर, मी वेटर नाही हो सर, चहा देतोय तुम्हाला, लक्षात ठेवा.
चहा सगळ्या चहा आला बघा आता, मस्त गरमागरम चहा आहे. दस चहा ये सर, चहा हमको.
तुला चहा प्यायला का तुला कोण?
दे की रे जरा. हे या टायमाला चहा नको म्हणल्यावर. आता आम्ही 4:30 वाजले, आता आम्ही प्यायला बसलो चहा.
अरे, लोकांचा चहा संपला.
बापरे.
होते की बघून माझ्यात ठेवला पहिला, मी ह्याच्यात ठेवला, ह्याच्यात.
चलो.
करेक्ट 5:30 वाजले आणि आम्ही पोचलो गाईज घरी. फायनली बघा सगळ्यांचा अवस्था कशी झालेली आहे. हा अवस्था बेहाल. ही गाडी बाहेर काढणार गाईज आता.
लावून गेलतो गाडी ही आणि ही गाडी परत जाणार आत. आता आता पोचलो 5:30ला करेक्ट. समोर गाडी आली घराच्या आणि आवरलो आपलं, मग आंघोळ वगैरे केलो, फ्रेश झालो आणि बरोबर आता वाजल्या 6, 6:30 वाजल्या ना, 6:11 झाल्यात. हां, तर करेक्ट 6:20 झाल्यात. आणि इथं आता सुरू आहे, अनन्या आंघोळ करून वगैरे आली आणि आता तिचं सुरू आहे रोजच्या रुटीनप्रमाणे तिचं पटपट पटपट काम आवरायचे. आता चपाती वगैरे करत बसणार. चहा ठेवला आहे तिकडे तिनं. एवढा मोठा प्रवास होता, प्रवास तर मोठा झाला आणि आता आंघोळ केली, जरा अर्धा थकवा गेला, पूर्ण थकवा गेला आंघोळ केली. आता चहा पिल्यानंतर बाकीचा थकवा पूर्ण जाते. घरातला चहा, बाहेरचा चहा तर लय झाला आता, हे की नाही? घरातला चहा कसा वाटते? हा एक असा आहे की किती पण काम, किती पण प्रवास, किती पण काही पण असो, चहा पिला की थकवा जातो. म्हणजे असं एक आपलं माइंडसेट होतं. कोण कोण चहा पित नाही त्यांच्यासाठी तसं नाही आहे, पण ज्यांनी चहा पितात त्यांच्यासाठी तसं आहे. मग आम्ही काय थकवा असं नाही, पण एक फ्रेशपणा येते आम्हाला, त्यामुळे आम्ही पितो थोडंसं, जास्त पित नाही आम्ही, फक्त सकाळचं पितो.
कुठं आहे?
कोण आहे, कोण आहे?
अजय मामा कुठं आलाय आणि?
अजय मामा का कोण आहे, कोण आहे?
मला तर कुठं दिसणार नाही तर.
ते बघ की.
कुठं आहे?
ते बघ कोण आहे?
अरे, तू स्वप्न बघतो या. अजय मामा अजून आलाच नाही, गाडी नाही बाहेर. अजय मामा कुठं दिसला तुला काय माहिती.
नाही, हीच अजय मामा आहे.
सबस्क्राईब करायला लावा.
प्लीज सबस्क्राईब करा, लय भारी तिथे.